नमस्कार, मी श्री Vasant Dnyandev More माझ्या Vasant D More या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले मनपूर्वक स्वागत करतो. नमस्कार मित्रांनो, आज आपण माझ्या या व्हिडिओमधून ब्ल्यू रिव्हॉल्युशन, नीलक्रांती म्हणजे काय याची सविस्तर माहिती जाणून घेऊया. नीलक्रांती, ब्ल्यू रिव्हॉल्युशन. नीलक्रांती म्हणजे पाण्याचा वापर करून उपयोगी जीवांची निर्मिती करणे. पूर्व आशियाई देशात शेततळे व त्यात वाढणारे मासे पुष्कळ प्रमाणात आढळतात. पण केवळ मासे, कोळंबी इत्यादीपर्यंत न थांबता इतर प्राणी व वनस्पती यांचासुद्धा विचार होतो आहे. भारत सरकारने नीलक्रांती मिशन दोन हजार सोळा एन के एम सिक्स्टीन या कार्यक्रमाद्वारे मत्स्य व्यवसायास अधिकाधिक प्रोत्साहन देऊन उत्पादन वाढीचा संकल्प सोडला आहे. यासाठी पन्नास टक्केपासून शंभर टक्केपर्यंत सरकारी अनुदान उपलब्ध होत आहे. समुद्राच्या खाऱ्या पाण्यात अथवा शेतातील तलावाच्या गोड्या पाण्यात फार मोठ्या प्रमाणावर मत्स्यशेती शक्य आहे. रोहू, कटला यासारखी गोड्या पाण्यातील मासे अथवा कोळंबी, शेवंडे यासारखी खाऱ्या पाण्यातील उत्पादने आता मोठ्या प्रमाणावर घेतली जाऊ लागली आहेत. आपण बाजूच्या आकृतीमध्ये मत्स्य व्यवसाय कोळंबी हे चित्र पाहू शकता. नीलक्रांती, निळी क्रांती, ब्ल्यू रिव्हॉल्युशन ही मत्स्य उत्पादनाशी संबंधित असून देशाची आणि देशातील मच्छीमारांची आर्थिक उन्नती करणे हा या अभियानाचा उद्देश आहे. यामध्ये नवीन मासेमारी बंदरे बांधणे, त्यांची उभारणी करणे, नौकांचे आधुनिकीकरण, मच्छीमारांचे प्रशिक्षण आणि स्वयंरोजगाराला प्रोत्साहन देणे याचा समावेश आहे. मच्छीमार समुदायाला आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी विशेष प्रयत्न. केंद्र सरकारने नीलक्रांतीच्या माध्यमातून देशातील मच्छीमार समुदायाला आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी विशेष प्रयत्न सुरू केले आहेत. निर्यातीची प्रचंड क्षमता असलेल्या या क्षेत्रात विशेषतः चिलापी माशाच्या व्यापारासाठी असलेल्या जागतिक संधी बघता या क्षेत्रात विकासाला मोठा वाव आहे. तसेच यासाठी वापरण्यात येणारी अत्याधुनिक तंत्रज्ञान प्रणाली. प्रधानमंत्री मत्स्य संपदा योजना या प्रधानमंत्र्या प्रधाना पंतप्रधानाच्या महत्त्वाकांक्षी प्रकल्पाला मोठे पाठबळ देणारे ठरेल. मासेमारी क्षेत्रात उत्पन्न दुपटीने वाढवत एक लाख कोटी रुपयापर्यंत नेण्याचे या योजनेचे उद्दिष्ट आहे.
मत्स्यपालन फिशरीज हा प्राथमिक उत्पादन क्षेत्रातील एक अतिशय वेगाने वाढत असलेले उद्योगक्षेत्र आहे. भारताच्या आर्थिक आणि एकूणच विकासात या क्षेत्राचे महत्त्वाचे योगदान आहे. म्हणूनच ह्या क्षेत्राला उदयोन्मुख क्षेत्र असं म्हटलं जातं. गरिबांना रोजगार मिळवून देत समाजात समान आणि सर्वसमावेशक विकास घडवून आणण्याची क्षमता या क्षेत्रात आहे. सुमारे चौदा पॉईंट पाच दशलक्ष लोकांना रोजगार देण्याची क्षमता तसेच देशातल्या अठ्ठावीस दशलक्ष मच्छीमारांना उपजीविकेचे शाश्वत साधन देण्याचे सामर्थ्य असलेला हा व्यवसाय आहे. म्हणूनच या क्षेत्रात अधिकाधिक उद्यमशील युवकांनी यावं असं आवाहन केंद्र सरकारच्या वतीनं करण्यात आलं आहे. तसेच पंतप्रधान मत्स्य संपदा योजनेच्या प्राईम मिनिस्टर मत्स्य संपदा योजना माध्यमातून देशात नीलक्रांती आणण्याच्या अभियानाला देखील मंजुरी देण्यात आली आहे. ब्ल्यू रिव्होल्युशनशी संबंधित वारंवार विचारले जाणारे प्रश्न. एक. भारतातील नील निळी क्रांती म्हणजे काय? निळी क्रांती किंवा निळी क्रांती एकोणीसशे साठच्या मध्यापासून ते आजच्या दिवसापर्यंत जगभरातील मत्स्यपालन उद्योगाच्या तीव्र वाढीच्या काळाचा संदर्भ देते. मत्स्यपालन उद्योग दरवर्षी सरासरी नऊ टक्के दराने वाढत आहे आणि भारत सर्वात जलद उत्पादनापैकी एक आहे. प्रश्न दुसरा, भारतात निळ्या क्रांतीची सुरुवात कोणी केली? हिरालाल चौधरी आणि डॉक्टर अरुण कृष्णन यांना निळ्या क्रांतीचे जनक म्हणून ओळखले जाते. भारतातील ब्लू रिव्होल्युशन सातव्या पंचवार्षिक योजनेदरम्यान एकोणीसशे पंच्याऐंशी ते एकोणीसशे नव्वद भारताच्या केंद्र सरकारच्या फिश फार्मर्स डेव्हलपमेंट एजन्सीच्या एफ एफ डी ए प्रायोजकत्वादरम्यान सुरू करण्यात आले. प्रश्न तिसरा, निळ्या क्रांतीचे परिणाम काय आहेत? निळ्या क्रांतीचा कदाचित सर्वात व्यापक परिणाम असा आहे की मांसाहारी माशाच्या उत्पादनात वाढ. उत्पन्न केलेल्या सर्व विलासी माशांसाठी लेख आणि कोळंबी माशाच्या मागणीत वाढ झाली आहे, जी वन्य मत्स्यपालनातून मिळवावी लागते. जगभरात एक तृतीयांश मासे पकडले जातात.
फिश मीलसाठी, विशेषतः कोळंबीच्या उत्पादनाच्या वाढीमुळे उष्णकटिबंधीय देशांमध्ये नवीन मत्स्यपालन सुरू झाले आहे, जेथे ते पूर्वी अक्षरशः अज्ञात होते. प्रश्न चौथा, निळ्या क्रांतीचे उद्दिष्ट काय आहे? नील क्रांती नीलक्रांती मिशनमध्ये देशाची आर्थिक समृद्धी आणि मत्स्यपालन आणि मत्स्य पालकांचे तसेच अन्न आणि पोषण सुरक्षेसाठी योगदान देण्याचे ध्येय आहे, ज्याद्वारे शाश्वत पद्धतीने मत्स्यपालन विकासासाठी जलस्रोतांचा पूर्ण क्षमतेने वापर केला जातो. जैवसुरक्षा आणि पर्यावरणविषयक चिंता. भारतातील निळी क्रांती परिणाम. Fish Farmers Development Agency F F D A सोबत भारतातील ब्लू रिव्हॉल्युशनने मत्स्यपालन, विपणन, निर्यात आणि मत्स्य प्रजननाच्या नवीन तंत्राचा परिचय करून मत्स्यपालन आणि मत्स्यपालन क्षेत्रात सुधारणा घडवून आणली. भारतातील निळ्या क्रांतीचे काही प्रमुख परिणाम खालील नमूद केले आहेत. एक. सध्या भारतीय मत्स्य व्यवसाय क्षेत्राने साठ हजार टन पन्नास वर्षांपूर्वीच्या मर्यादेवरून गोड्या पाण्यातील मत्स्यपालनातून एक पॉईंट सहा दशलक्ष टन माशासह चार पॉईंट सात दशलक्ष टन माशाचे उत्पादन गाठले आहे. दोन. मासे आणि मत्स्य उत्पादनाच्या उत्पादनात जागतिक सरासरी टक्केवारी सात पॉईंट पाचच्या तुलनेत भारताने चौदा पॉईंट आठची सरासरी वार्षिक वाढ नोंदवली आहे. तीन. सहा टक्के ते दहा टक्के वाढीसह मत्स्यपालन गेल्या पाच वर्षात भारतीय सर्वात मोठी कृषी निर्यात बनली आहे. चार. भारत सत्तेचाळीस हजार कोटी रुपयांहून अधिक किमतीच्या निर्यातीसह जगातील दुसऱ्या क्रमांकाचा मासळी उत्पादक देश बनला आहे. पाच. भारताच्या जी डी पी आणि कृषी जी डी पीमध्ये मत्स्यपालन आणि मत्स्यपालन उत्पादन अनुक्रमे एक टक्का ते पाच टक्का योगदान देते. ब्ल्यू रिव्हॉल्युशन योजनेची वैशिष्ट्ये. ब्ली ब्ल्यू रिव्हॉल्युशन योजनेची काही ठळक वैशिष्ट्ये पुढीलप्रमाणे आहेत. एक. महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजना मनरेगा, जहाज बांधणी मंत्रालय, राष्ट्रीय ग्रामीण उपजीविका अभियान N R L M, राष्ट्रीय कृषी विकास योजना आर के व्ही वाय इत्यादीच्या सागरमाला प्रकल्पाशी योग्य संबंध आणि अभिसरण प्रदान करणे. दोन. ब्ल्यू रिव्होल्यूशन योजना मुख्यत्वे अंतर्देशीय आणि सागरी स्रोतांमधून मत्स्यपालन आणि मत्स्यपालन यांचे उत्पादन आणि उत्पादकता वाढवण्यावर लक्ष केंद्रित करते. तीन. अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, महिला आणि त्यांच्या सहकारी संस्थांना मासेमारी करण्यास प्रोत्साहन देणे आणि त्यांना प्रोत्साहन देणे. चार. ब्ल्यू रिव्होल्यूशन योजना उद्योजकता विकास, खाजगी गुंतवणूक, सार्वजनिक खाजगी भागीदारी पी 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 आणि संस्थात्मक वित्ताचा अधिक चांगला लाभ घेण्यास प्रोत्साहन देते. ब्ल्यू रिव्होल्यूशन नीलक्रांती मिशनची उद्दिष्टे. निळी क्रांती मिशनचा उद्देश मत्स्यपालनाच्या वाढीद्वारे भारताची आर्थिक स्थिती सुधारणे आणि अशा प्रकारे अन्न आणि पोषण सुरक्षेसाठी योगदान देणे आहे. नीलक्रांती मिशनद्वारे मत्स्यपालनाच्या विकासासाठी जलस्रोताचा वापर शाश्वत पद्धतीने करण्यात आला. नीलक्रांती मिशनची उद्दिष्टे खालीलप्रमाणे नमूद केलेली आहेत. एक. दोन्ही बेटावर तसेच सागरी क्षेत्रात भारताच्या एकूण मत्स्य क्षमतेचा पूर्णपणे वापर करणे आणि दोन हजार वीसपर्यंत उत्पादन तिप्पट करणे. दोन. नवीन तंत्रज्ञान आणि प्रतिक्रियाचा किंवा प्रक्रियांचा वापर करून मत्स्य व्यवसाय क्षेत्राला आधुनिक उद्योगात रूपांतरित करणे. तीन. उत्पादकता वाढवून मच्छीमाराचे उत्पन्न दुप्पट करणे आणि ई कॉमर्स तंत्रज्ञान आणि जागतिक सर्वोत्तम नवकल्पकासह काढणीनंतरच्या विपणन पायाभूत सुविधांमध्ये सुधारणा करणे. चार. उत्पन्न वाढीमध्ये मच्छीमार आणि मत्स्यपालकांचा सक्रिय सहभाग सुनिश्चित करणे. पाच. दोन हजार वीस सालापर्यंत निय निर्यात कमाई तिप्पट करणे आणि संस्थात्मक यंत्रणेच्या फायद्यावर लक्ष केंद्रित करणे. सहा. देशाची पोषण आणि अन्न सुरक्षा विकसित करणे. माझा हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा आणि सबस्क्राईब करा. माझा हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत मनपूर्वक पाहिला त्याबद्दल धन्यवाद.